नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जुन्या काळातील ज्येष्ठ अभिनेत्री अभिनेत्री शांता हुबळीकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. शांता हुबळीकर यांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे चौदा तर मृत्यू पंधरा जुलै एकोणीसशे ब्याण्णव. हुबळीतील अदरगुंची या खेडेगावात शांता दोडप्पा हुबळीकर यांचा जन्म झाला. वयाच्या तिसऱ्या वर्षी शांताबाईंची आई आणि वडील यांचं अकाली निधन झालं. शांताबाईंचं पाळण्यातलं नाव राजम्मा उर्फ राजू असं होतं. आईवडिलांचं छत्र हरवल्यानंतर अकरा वर्षांनी मोठी बहीण शारदा यांच्यासह त्या आपल्या आजीकडे राहू लागल्या. पण बेताच्या परिस्थितीमुळे आणि त्या वर्षी पडलेल्या दुष्काळामुळे राजम्मा आणि शारदा यांना दत्तक म्हणून एका सधन नातलगांकडे पाठवण्यात आलं. राजम्मा यांच्या शांत स्वभावामुळे या दत्तक आजीनं त्यांचं नाव शांता ठेवलं. शांताबाईंचं शालेय शिक्षण सुरू झालं. शाळा व अभ्यास सुरू असताना अब्दुल करीम खाँसाहेब यांच्या हुबळीच्या मुक्कामात शांताबाईंनी त्यांच्याकडे साधारणपणे तीन वर्ष संगीताचे शास्त्रशुद्ध शिक्षण घेतलं. तिथे सुरेशबाबू माने, हिराबाई बडोदेकर, ताराबाई यांच्याबरोबर त्यांचा स्नेह जुळला. या तीन वर्षातील गाण्याच्या शिक्षणाने त्यांना आयुष्यभर साथ केली. शांताबाईच्या दत्तक आईने त्यांच्या लग्नासाठी एका वयस्कर वराची निवड केली. या लग्नाला नकार देण्यासाठी त्यांनी आपल्या परिचितांच्या आधारे राहतं घर सोडलं आणि त्या निघून गेल्या. गुब्बी नाटक कंपनीमध्ये त्या एकोणीसशे तीस साली चाळीस रुपये पगारावर दाखल झाल्या. मूकपटांच्या काळामध्ये शांताबाईंचा नाटकाकडे ओढा होता. या नाटक कंपनीत कित्तूर चन्नम्मा, महानंदा यासारखी नाटके होत असत. या गुब्बी नाटक कंपनीत बारीकसारीक भूमिका करून कंटाळल्यावर त्या चित्रपटात काम करण्यासाठी एकोणीसशे पस्तीस साली नाटक कंपनीतून बाहेर पडल्या. योगायोगाने कोल्हापूर सिनेटोन या कलाविभागाचे व्यवस्थापक बाबूराव पेंढारकर यांच्याशी त्यांची भेट झाली आणि मुलाखतीच्या सोपस्कारानंतर शांताबाईंना महिना पंच्याहत्तर रुपये पगारावर कोल्हापूर सिनेटोनशी दोन वर्षांचा करार केला. त्यांनी याच कंपनीत कालियामर्दन हा पहिला चित्रपट केला. त्यानंतर लगेच गंगावतरण या चित्रपटात गंगेच्या आईची भूमिका त्यांनी केली. या चित्रपटात त्यांना एक गाणं गाण्याची संधी मिळाली. या दोन चित्रपटानंतर शांताबाईंचं चित्रपटाशी नातं दृढ झालं. भालजींनी शालिनी सिनेटोनमध्ये संत kanhopatra या चित्रपटाची निर्मिती सुरू केली. शांताबाईंना कान्होपात्रीच्या आईची म्हणजे श्यामाबाईची भूमिका मिळाली. चित्रपटातील राजा परांजपे, चिंतामणराव कोल्हटकर, गंगाधर लोंढे, दिनकर कामन्ना या कलाकारांशी त्यांचा परिचय झाला. दोन वर्षांचा करार संपल्यावर शांताबाई चित्रपटात अभिनयाची किंवा पार्श्वगायनाची कामे मिळतील या हेतूने एकोणीसशे सदोतीस साली पुण्यात आल्या आणि सवंगडी या सरस्वती सिनेटोनच्या चित्रपटामध्ये विमल सरदेसाई यांना तीन गाण्यांसाठी पार्श्वगायन केलं. गोविंदराव टेंबे यांनी संगीत दिलेल्या शांताबाईंची गाणी लोकांना आवडली. या पार्श्वगायनासाठी त्यांना चारशे रुपये मानधन मिळालं.
प्रभातच्या माझा मुलगा चित्रपटासाठी बुवासाहेबांनी v shantaram यांना शांताबाईंचं नाव सुचवलं. शांताबाईंना प्रभातमध्ये मुलाखतीसाठी बोलावण्यात आलं. प्रभातच्या जाणत्या मंडळींसमोर शांताबाईंना अमृतमंथनमधील संवाद वाचायला दिले. शांताबाईंनी अभिनयासह संवाद म्हटले. त्यानंतर गाण्याची समज तपासण्यासाठी एक ठुमरी गाऊन दाखवली. गायकाच्या आईच्या भूमिकेसाठी झालेल्या शांताबाईंची मुलाखत त्यांना थेट नायिकेची भूमिका देऊन गेली. उसळते तेज भरे गगनात आणि पाहू रे किती वाट ही गाणी ध्वनिमुद्रित त्यांनी केली. या गाण्यांमुळे शांताबाईंना लोकप्रियता आणि मानधन देखील मिळालं. याच चित्रपटात मेरा लडका या हिंदी आवृत्तीत शांताबाई नायिकेची भूमिका केली. त्यानंतर प्रभातने भास्करराव यांच्या कथेवर आधारित वेश्या व्यवसाय करणाऱ्या स्त्रीच्या जीवनावर भाष्य करणाऱ्या चित्रपटाची निर्मिती केली. manus या चित्रपटातील मैना ही त्यांची भूमिका खूपच गाजली. त्यातील कशाला उद्याची बात या बहुभाषिक गाण्यामुळे शांताबाई हुबळीकर हे नाव वलयांकित झालं. डोक्यावर फेटा, हातात छडी असलेल्या या गाण्यातील शांताबाईंना भारतभर लोकप्रियता मिळाली. बंगाल फिल्म असोसिएशनचे उत्कृष्ट अभिनेत्रीचे पारितोषिक त्यांना मिळाले. पुरस्कार देण्याची प्रथा याच चित्रपटापासून सुरू झाली. manus या चित्रपटासाठी त्यांना त्यांची योजना व्हावी अशा तऱ्हेने manus आणि शांताबाई हुबळीकर हे समीकरण बनलं. manus चित्रपटाची हिंदी आवृत्ती Aadami त्याचवेळी तयार झाली. हिंदी भाषेतील Aadami चित्रपट देशात परदेशात गाजला. चार्ली चॅपलिननेही या चित्रपटाची प्रशंसा केली. एक दिवस अचानक शांताबाई आणि प्रभात कंपनी यांचा करार रद्द होऊन त्या प्रभातच्या बाहेर पडल्या. त्याच वर्षी एकोणीसशे एकोणचाळीस साली पुण्याच्या डेक्कन एम्पोरियमचे मालक आणि व्यावसायिक बापूसाहेब गीते यांच्याशी आळंदीला साधेपणाने शांताबाईंचा विवाह झाला. prabhat कंपनीतील चित्रपटातील त्यांच्या कामामुळे नवे काम त्यांना विनासायास मिळालं. मुंबईच्या तरुण पिक्चर्स या संस्थेचे दिग्दर्शक व्ही एम व्यास यांनी prabhat या हिंदी चित्रपटासाठी विचारणा केली आणि त्यांचा मुंबईमध्ये चित्रपटसृष्टीत अभिनयाचा प्रवास सुरू झाला. या संस्थेमध्ये आठ हजार रुपये महिना त्यांना ठरला. एकोणीसशे चाळीसच्या अखेरीला prabhat चित्रपट पूर्ण झाला. त्याच दरम्यान सनराईज या कंपनीच्या घर की लाज या कौटुंबिक चित्रपटातील शांताबाईंची सोशिक पत्नीची भूमिका प्रेक्षकांना अत्यंत आवडली. प्रत्यक्ष आयुष्यातही हीच भूमिका त्यांनी पार पाडली होती, कारण मुंबईच्या वास्तव्यात त्यांचे पती त्यांच्याबरोबर कायमस्वरूपी राहू लागले. पुण्यातील त्यांचा व्यवसाय हळूहळू बुडाला. ते कर्जबाजारी झाले आणि शांताबाईंच्या कमाईवर पुढचं जीवन जगले. malan या हिंदी चित्रपटानंतर एकोणीसशे बेचाळीस साली pahila palana या मराठी चित्रपटाकरता शांताबाई कोल्हापूरला पुन्हा रवाना झाल्या. विश्राम बेडेकरांची संतती नियमावर आधारित हलकीडुलकी प्रेमकथा प्रेक्षकांना खूप आवडली. याच वर्षी शांताबाईंनी घरसंसार या कानडी चित्रपटात काम केलं. पुण्याला परत आल्यानंतर बावीस ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस रोजी त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव प्रदीप. त्यानंतर डिल्मिस्तान कंपनीच्या कुलकलंक, घरगृहस्थी, सौभाग्यवती भव या चित्रपटात त्यांनी भूमिका केल्या. घर चालवण्यासाठी त्यांना शेवटपर्यंत काही ना काही काम करत राहावं लागलं. पुण्याला त्यांनी बांधलेल्या बंगल्याकरता शांताबाईंना बराच आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला होता. शेवटी तो प्रदीप बंगला लिलावामध्ये विकला गेला. आजही दीप बंगला नावाने हा बंगला ओळखला जातो.
साधारणपणे एकोणीसशे पंचावन्नच्या सुमारास शांताबाईंनी सौभद्र मानापमान या मराठी नाटकात काम केलं. केवळ उदरनिर्वाहासाठी त्या भारतभर गाण्याचे जलसे करत होत्या. पण तेथेही जमाखर्चाचा मेळ न बसल्यामुळे जलसे बंद केले. आपल्या नवऱ्याने केलेली कर्जे आणि देणी भागवताना त्यांनी आपली सर्व कमाई, ऐश्वर्य पणाला लावलं. पुण्याहून त्या पुन्हा मुंबईला राहू लागल्या. प्रौढ शिक्षण वर्गात त्या हिंदी आणि मराठी भाषा शिकवू लागल्या. लहानपणापासून मायेचे, हक्काचे माणूस त्यांना मिळाला नाही. शांताबाईंनी स्वतःच्या संसारात तो आनंद शोधण्याचा प्रयत्न केला. पण एकटेपणाने त्यांची अखेरपर्यंत सोबत केली. पुरोगामी विचारांच्या या स्वाभिमानी अभिनेत्रीने धीराने आणि संयमाने आपल्या आयुष्यातला संघर्ष केला. दरम्यानच्या काळात एकोणीसशे सत्त्याहत्तर साली बापूसाहेब गीते यांचं निधन झालं. मुलाच्या लग्नानंतर मुंबईच्या स्वतःच्या घरात त्या परक्या झाल्या. कुणालाही न सांगता एक दिवस त्या वसईच्या श्रद्धानंद आश्रमात दाखल झाल्या. दुर्दैवाने एक प्रतिष्ठित, एकेकाळच्या ऐश्वर्यसंपन्न, लोकप्रिय आणि गुणी अभिनेत्रीला आयुष्याचा चौदा वर्ष एवढा मोठा कालावधी अज्ञातवासाप्रमाणे घालवावा लागला. आश्रमात त्या शांताबाई गीते या नावाने दाखल झाल्या होत्या. शांता हुबळीकर या अभिनेत्रीचं नाव जगाच्या दृष्टीने पुसलं गेलं होतं. कलेविषयी आदर असलेल्या, कलाकारांविषयी आस्था असलेल्या माधव गडकरी यांच्या लेखनामुळे शांताबाई लोकांपर्यंत पुन्हा एकदा पोहोचल्या. त्यांना कलाकारांसाठी असलेले सरकारी निवृत्ती वेतनही कालांतराने मिळू लागले. एकोणीसशे एकोणनव्वद साली शांताबाईंना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने पुण्यामध्ये सन्मानाने त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याच वर्षी मुंबईत भरलेल्या जागतिक मराठी परिषदेत चित्रपटसृष्टीतील कलाकाराचा सत्कार केला गेला. त्यामध्ये राम मराठे, शाहू मोडक, ललिता पवार, उषा किरण, मंजू करण, बेबी शकुंतला या कलाकारांबरोबरच शांताबाई उपस्थित होत्या. त्यानंतर शांताबाईंनी पुण्याच्या महिला मंडळाच्या आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला. शांताबाई यांना भावपूर्ण श्रद्धांजली.